नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर एकोणतीस जुलै प्रोममध्ये आप्पीला गंडवलं म्हणून रुपाली आणि आर्या खूप खुश असतात. पण जेव्हा अमोलला कळतं की आर्या मावशी जाणार नाही आणि तिची तब्येत पुन्हा बिघडली. आता अमोल विचार करतो, सकाळपासून आर्या मावशीला एक शिंक नाही आली आणि मी तिला औषध पण वेळेवर दिलं. सिम्बा नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेवढ्यात त्याच्या हातामध्ये धुळीचा कपडा येतो. तो मनात म्हणतो, असंही तर. आणि म्हणतो, बाबा मी विचार केला होता, दिवसभर आर्या मावशी ओके होती, मग आता काय झालं? आता अमोल काय करणार ह्यामुळे रुपाली आणि आर्या घाबरतात. अर्जुन म्हणतो, तुला काय म्हणायचं बाळा? रुपाली हसून म्हणते, काय म्हणणार तो? अमोल ओरडतो, नाही काकी तू थांब, बाबा हा सगळा आर्या मावशी आणि रुपाली काकीचा प्लॅन आहे. आप्पी म्हणते, अमोल अरे काय बोलतोस तू? अमोल म्हणतो, मा बाबा हे बघा. आता तो धुळीचा कपडा सगळ्यांना दाखवतो. हे बघून अर्जुन तर शॉकच होऊन जातो. आर्या आणि रुपालीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि दोघींचा चांगलाच माज उतरतो. आता अर्जुन काय निर्णय घेणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.